Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रताळ्यापासून चिप्स बनवू. रताळी चांगल्या पाण्याने धुवून घेऊ. रताळी अशी कट करून घ्यायची. रताळ्याचे आपल्याला पातळ पातळ काप बनवायचे तसे. तेल टाकू. तेल चांगलं गरम झालं की आपण हे चिप्स तळून घेऊ रताळ्याचे. तेल चांगलं गरम झालं तर रताळ्याचे चिप्स तळून घेऊ आपण. आपले चिप्स चांगले तळलेले आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चांगले गरम झालेले तेलातच तळायचे तेव्हा चांगले खरपूस होतात. हे आपले रताळ्याचे चिप्स आपण तळून घेतले. बघा कसा आवाज येतो याचा, छान छान खरपूस झाले. थोडं तिखट टाकायचं वरून, थोडंसं मीठ टाकू, चांगलं मिक्स करून घेऊ याला. हे असे रताळ्याचे चिप्स छान खरपूस तयार होतात, एकदा करून बघा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.